नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, वडवणी कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये वाढ झाली आहे. अमरावती असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, सिंधी सेलू असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव जालना या ठिकाणी मिळाला आहे 8100 रुपये. भिवापूर कापूस बाजारभाव असेल, सावनेर असेल, कोपरना असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली कापूस बाजारभाव असेल, वाशिम कापूस बाजारभाव असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस मार्केटचा latest update rate, cotton market rate live जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये आता सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवकचा अपडेट आपण घेणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात बाजारातून मागणी येत आहे. अशा परिस्थितीत कापूस बाजारावर कितीपर्यंत जाणार हे बघणं गरजेचं आहे, कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळाली होती. अशातच कापूस बाजारावर किती जाणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूसचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे कळमेश्वर मार्केट, 850 क्विंटल अवकाळी 6000 ते 7850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सरासरी दर जो आहे 60 ते 78.5 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट वरोरा मार्केट 895 क्विंटल अवकाळी 6900 ते 8240 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा मार्केट सरासरी दर 69 ते 82.4 रुपये. अकोला मार्केट 950 क्विंटल अवकाळी 6500 ते 8120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 81.20 रुपये. सिंधी सेलू 1370 क्विंटल अवकाळी 71 ते 79 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभाव. 7100 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जालना मार्केट 547 क्विंटल अवकाळी 6000 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 81 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 6800, सिंधी सेलू 7400, पुलगाव 7400 रुपये, वरोरा 7221, काटोल 7050, भिवापूर 7030, वरोरा शेवगाव 7200 रुपये, भद्रावती 7250, जालना 8100, अकोला 8100, त्याचबरोबर उमरेडमध्ये 6930 रुपये, वरोरा 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड 7200, पुलगाव 7200 रुपये, सोनपेठ 7150 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभावासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.